हं? दिनांक पाच पाच दोन हजार पंचवीस रोजी जवाहरनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एक मोटारसायकल चोरी झाल्याची कंप्लेंट आमच्याकडे रजिस्टर झाली होती. बी एन एस कायदा तीनशे तीनशे तीन ऑब्लिक दोन अन्वये गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याची मोटारसायकल चोरी करणारा इसम नामे शिवाजी वसंत साबळे याला आमचे पथकाचे अंमलदार गोरे तसेच तपासी अंमलदार नागरे यांच्या मदतीने त्यास ताब्यात घेतलं. त्याच्याकडे जेव्हा चौकशी केली असता त्याने बऱ्याचशा मोटारसायकल्स चोरी केल्याचे आढळून आले. माननीय न्यायालयासमोर दुसऱ्या दिवशी सहा तारखेला त्याला प्रोड्यूस करण्यात आलं. त्या रोजी माननीय न्यायालयाने त्याला तीन दिवसाची पोलीस कोठडी दिली. पोलीस कोठडी दरम्यान दरम्यान तपासादरम्यान त्याच्याकडून सात मोटारसायकल जप्त करण्यात आलेले आहे. तीन मोटारसायकल या बाहेरच्या जिल्ह्यातल्या चोरी करून आणलेल्या आहे. जो साबळे नावाचा जो आरोपी आहे शिवाजी साबळे, याच्या विरुद्ध यापूर्वी चार गुन्हे दाखल झालेले आहे. त्याच्यामध्ये मोटारसायकलचे दोन गुन्हे आहे आणि दोन गुन्हे हे मोबाईल स्नॅचिंगचे गुन्हे आहे. त्याच्यासोबत जो दुसरा आरोपी जो पकडलेला आहे शंकर नारायण आंबोरे, रांजणगाव नारळी बाग, संभाजीनगर, हा सुद्धा मोटारसायकल चोरी करणारा आरोपी आहे. दोघांची आज पोलीस कोठडी संपत आहे. तसेच ज्या सात गाड्या रिकव्हर केलेल्या आहेत त्या जे विक्टीम आहे, बळीत आहे, त्यांना ते देण्यात येणार आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त संभाजीनगर प्रवीण पवार सर, माननीय D C P zone two sir Swami sir, तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त रणजित पाटील सर यांच्या मार्गदर्शनाखाली माझ्या डीबी पथकाचे पोलीस अंमलदार पोलीस हवालदार नागरे, पोलीस शिपाई मारुती गोरे तसेच पोलीस शिपाई राठोड यांनी केलेली आहे.